पाच कर्म करणं त्याला पंचमहायज्ञ म्हणतात. त्यातलं पहिलं कर्म आहे एका रद्दी पेपरला थोडंसं तूप लावून तो जाळणं, म्हणजे अग्नीला तूप मिळालं, देवयज्ञ झाला. त्यासाठी चूल, गोऱ्या, शेगड्या, अग्निहोत्र हे जे करत असतील त्याबद्दल दुमत नाही, परंतु आजच्या धावपळीच्या युगामध्ये सर्वांना शक्य नाही. पण तुमचा पंचमहायज्ञ जगात अमेरिकेत, जर्मनमध्ये जवळपास कावळा येऊन ओरडून ओरडून हैराण होतो, छातावर बसतो, खिडकीत येऊन बसतो. आमच्या जुन्या भगिनी सांगतात कोणीतरी पाहुणा येणार आहे. खरं तर कावळ्याचा आणि पाहुण्याचा काहीही संबंध नाही, पण आम्ही तिथे कावळ्याचं नाव पाहुण्यात घातलेलं आहे. आपले मृतपूर्वज <clears throat> त्या अन्नाच्या वासाचे भुकेलेले आहेत. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये पिंड प्रदान करताना काकस्पर्श झाल्याशिवाय पुढचं काही होत नाही, पान हलत नाही. म्हणून कावळा हे त्याचं प्रतीक तथा माध्यम असेल आणि पूर्वज हे वासाच्या माध्यमातून कावळा हे माध्यम असेल, पिंडाला स्पर्श करतात. तसं रोज एक छोट्या पोळीवर केलेला स्वयंपाक कावळ्याला देणं त्याला पितृयज्ञ असं म्हणतात. तुम्हाला ज्यावेळी वेळ असेल जेवणापूर्वी कावळ्याला घासभर अन्न टाकावं, तेवढंच अन्न गाईला देणं त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. भारतीय संस्कृतीत गाय ही खूप महत्त्वाचा प्राणी आहे. भगवान त्यांनी गोपालन केलं, स्वतः गवळी झाले. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी गायीचा धर्म वाचवला म्हणून त्यांना गोब्रह्म प्रतिपालक असं म्हटलेलं होतं. आणि गेल्या शतकामध्ये असंख्य संतांनी तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, ताजुद्दीन महाराज, गुलाब महाराज, साईबाबांसारखे संतश्रेष्ठ मागे नाहीत. या असंख्य संतांनी गायी पाळा, गोरक्षणाचं रक्षण करा, गायींना खाटकाच्या दारी पाठवू नका, हे अभिवचन तमाम महापुरुषांसह संत मालिकेनं ते स्वीकारलं, अंगीकारलं. गायीचा उपयोग 5 प्रकारचा आहे, तो आपण समजून घेताना पंचमहायज्ञामध्ये गाय हा खूप महत्त्वाचा प्राणी, त्याला ऋषीयज्ञ म्हटल्याचंच नाही आहे.
जे लोक जीवावर बेततात किंवा आत्महत्येपर्यंत टोकाचं पाऊल घेतात त्यांना गाय हे तर संजीवनी आहे. आमच्या प्रतिनिधींनी गायीच्या 5 द्रव्याची माहिती दाखवावी, त्याला पंचगव्य, या 5 वस्तूंना पंचगव्य म्हणतात. जसं आपण <clears throat> दीपावलीच्या वेळी उटणं अंगाला लावतो तसं त्यातलं एक चमचाभर पावडर एका वाटीत पाण्यात घालून स्नान करणे हे पंचगव्य दाखवत आहेत. ज्यांना राग सहन होत नाही, जे लोक तापट आहेत, जे आत्महत्येकडे वळणार आहेत, यांना ही सुवर्ण संधी आहे. त्यांनी गाईच्या पंचगव्याचा वापर करावा आणि पंचगव्य लावता लावता गायत्री मंत्र म्हटला तरी चालेल, नवार्णव म्हटला तरी चालेल, स्वामींचा मंत्र म्हटला तरी चालेल, स्तोत्र मंत्र मनातले मनात जरी लावून स्नान केलं तुम्हाला कुशावर्त रामकुंडात स्नान केल्याचं श्रेय घरच्या घरी मिळणार आहे. कुठल्याही तीर्थक्षेत्रात त्या कामासाठी जाण्याची आवश्यकता नाही, एवढं सामर्थ्य गाईच्या पंचगव्यात आहे. ते वर्णन करणार. म्हणून आपलं सामर्थ्य, आत्मविश्वास आणि श्रद्धा वाढवण्यासाठी हे गाईचं अनन्यसाधारण महत्त्व या पंचमहायज्ञामध्ये आपल्या ऋषीमुनींनी दिलेलं आहे. म्हणून झाले 3 कामं. आता चौथा यज्ञ. 2 बोटात साखर मावेन एवढी मुंग्यांना घालावी, त्याला भूतयज्ञ म्हणतात. अशी काही घरं आहेत दूषित, अशी काही माणसं दूषित आहेत त्यांच्या हातून मुंग्या, काही वास्तू दूषित आहे त्या जागेत साखर त्या उचलत नाही. आता अर्थ कसा लावायचा? इथे आमचे वास्तुतज्ञ आहेत. कुठलीही वास्तू तपासताना एक चिमूटभर साखर पुडी खिशात ठेवतात. घरमालकाला 2 दाणे साखरेचे मुंग्यांना टाकायला लावतात. 1 मिनटं 2 मिनटं वाट बघतात. आल्या त्या मिनिटात मुंग्या वेचली साखर तर ठीक आहे, दिवसभर साखर तशीच राहते, मुंग्या तोंड लावत नाही. तर मुंग्यांना साखर किती आवडते तुम्हाला माहिती आहे. अशी काही माणसं आहेत की त्यांच्या हातून मुंग्या साखर खात नाही. हा न्याय न्यायचा कुठे आहे? चांगलं कर्म करणारी माणसं आहेत त्यांच्या हातून चटकन साखर मुंग्या उचलतात. पण जे खून दरोडे करणारी माणसं आहेत त्यांच्या हातून मुंग्या कधीही साखर उचलत नाही, हे वास्तव आहे. एवढं ज्ञान मुंगीला आहे. म्हणून आमच्या मुक्ताबाईंचं संत मालिकेनं मुंगीवर 700 श्लोक लिहिलेले आहेत. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. मुंगीचा आकार केवढा, तिचं डोकं किती असेल, त्यात मेंदू केवढा असेल. पण चालताना एका रेषेत चालते. म्हाताऱ्या मुंग्यांची आज्ञेचं पालन करून त्यांना बेगमी साठा पुरवठा करतात. म्हाताऱ्या मुंग्यांना त्या सांभाळतात, मदत करतात. हा मुंगीचा गुणधर्म माणसांनी आचरणात आणावा. म्हणून यावर आमच्या कबीरजींनी, गोस्वामी तुळशीदासांनी यावर खूप अभंग लिहिलेत मुंगीवर. मस्जिद में भी मुल्ला पुकारे, साहब तेरा बैरा है, चीटी के पैरों में घुंघरू बजाए, वही अल्लाह सुनता है. तपशिलात अर्थ सांगण्याची जरूर नाही. एवढं सुविचार या संत मालिकेनं मुंगीविषयी समाजापर्यंत हे विचार पोचवलेले आहेत. मग मुंगीला किती ज्ञान आहे, अजून मुंगी ज्ञान असेल याचा शोध मानवजातीला लागलेला नाही. एवढं सामर्थ्य मुंगीमध्ये आहे. म्हणून आपण पंचमहायज्ञामध्ये याचं असामान्य महत्त्व नव्या पिढ्यांना, कारण हे शाळेत कोणी शिकवणार नाही, हे बाह्य ज्ञान आजीच्या मांडीवर किंवा आईच्या मांडीवर, हे खरं आईची मांडी हे विद्यापीठ आहे. आजीचे हे विद्यापीठात शाळेत न जाता आमच्या संत मालिकेमध्ये तर सारे संत कधीच शाळेत गेले नाही, पण अभंग मात्र पाठ आहे. ही आजची वस्तुस्थिती नाकारता येत नाही. इथे दर मंगळवारी पाठ होतात. 70-74 वर्षाच्या दोन आमच्या माता भगिनी आहेत. सैनिशाने डाव्या हाताचा अंगठा आहे. संस्कृत सप्तशती तोंडपाठ आहे की जे पुरोहिताला येत नाही. मी कुठे शिकायला गेलो? म्हणून त्या दृष्टीनं आपण सत्संगातून काय प्रचिती आणि अनुभूती येते हा त्यातला एक भाग आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, सज्जनांच्या संगतीमध्ये आपण चांगल्या कामासाठी वेळ दिला तर आपलं ज्ञान वाढतं. आणि गीतेत सांगितल्याप्रमाणे भक्ती, ज्ञान, कर्म याचा हा त्रिवेणी संगम सत्संगातून घडत असतो. हे त्याचं उत्तर आहे.